नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. मी आज परत एकदा तुम्हाला आषाढामध्ये जे आपल्याला 2-3 वेळेस आषाढ तळावा लागतो तर त्याच्यामधलाच एक प्रकार म्हणजे गव्हाच्या कापण्या करून दाखवणार आहे. तर त्यासाठी हे 2 वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. या वाटीनं गच्च भरून 2 वाटी पीठ घेतलेलं आहे गव्हाचं. आणि नंतर हे बेसन पीठ एक वाटीला थोडंसं उगे कमी आहे, तर हे एवढं घेतलेलं आहे आपण. तर हे दोन्ही गहू आणि बेसन पीठ आहे. नंतर त्याच वाटीनं आपण असा दाबून एकदम गूळ असा बारीक करून घेतलेला आहे. पूर्ण एक वाटी भरून गूळ घेतलेला आहे. नंतर खसखस घेतलेली आहे आपण 1 चमचा भरून आणि बडीसोपची पावडर घेतलेली आहे 1 ते 1.5 चमचा. बडीसोप भाजली आणि वाटून घेतली आहे, 1.5 चमचा बडीसोप आहे. आणि हे 0.75 वाटी आपण तेल घेतलेलं आहे, जे की असं गरम करून घेतलेलं आहे एकदम कडकडीत मोहनसाठी. ते आपण ह्या पिठामध्ये टाकून घेणार. अगोदर सगळ्यात अगोदर हे दोन्ही पिठं आपण एकत्र करून घेऊ, पूर्ण एकजीव करून घ्यायचे. नंतर याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकणार आहे आणि लगेच जे आपण हे कडकडीत आपण तेल केलेलं आहे, मोहन म्हणतात, हे आपण टाकून द्यायचं याच्यावर. आणि लगेच हात घालायचा नाही याला, चमच्याने वगैरे याला हलवून घ्यायचे. तर चमच्याने आपण मिक्स करून घेऊ. थोडंसं थंड झाल्यानंतर आपण याला चोळून घेणार आहे. ते अशा पद्धतीनं आपण मिक्स करून घ्यायचं, कारण तेल गरम असल्यामुळे हाताने केल्यानंतर हाताला पोळायची शक्यता आहे. तोपर्यंत आपण गूळ वितळून घेणार. तिकडं पातेल्यामध्ये आपण ज्या वाटीनं गूळ घेतलेला आहे त्याच वाटीनं अर्धी वाटी फक्त आपण पाणी टाकणार आहे आणि लगेच याच्यामध्ये गूळ टाकून घेऊ. गूळ फक्त आपल्याला विरघळून घ्यायचा, याचा पाक करायचा नाही. 2 मिनिट लागते फक्त गूळ वितळायला आपल्याला. गुळाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, पण मी सांगितलेलं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. तर वितळून घेऊ आपण गूळ. तर अशा पद्धतीनं आपला हा पूर्ण गूळ विरघळला आहे. तर आपण आता बंद करू आणि थोडंसं थंड होऊ देऊ याला. तर हे गुळाचं पाणी आपण आता गाळणीनं आपण गाळून घेणार आहे. गुळामध्ये काय कचरा वगैरे काय असलेलं किंवा थोडेफार खडे राहिले असतील तर ते पण हे होतात. तर आपण गाळून घेऊ आता.
तर अशा पद्धतीनं आपण हे गुळाचं छान असं पाणी आपण करून घेतलेलं आहे. तर आता याला थोडंसं कोमट होऊ देते, तोपर्यंत आपण जे हे तेल ह्याच्यामध्ये टाकलं होतं गरम, ते आपण पीठ आणि हे तेलाचं छान मिक्स करून घेऊ हाताने. एकदम असं चोळून चोळून घ्यायचं आहे आपल्याला. हे अशा पद्धतीनं सगळं जे आपण मोहन टाकलं होतं ना, ते सगळं मोहन आपलं ह्या पिठाला लागलं पाहिजे. तर ह्या अशा पद्धतीनं आपण घेऊ पूर्ण चोळून. आणि गुळाचं पाणी कसपट वगैरे असतं, त्याच्यामुळे आपल्याला ते चाळून घ्यावंच लागतं, कारण गूळ किती जरी नाही नाही म्हटलं तरी पण त्याच्यामध्ये ऊसाचं थोडंसं पाचट कचरा वगैरे येतोच, त्याच्यामुळे आपल्याला थोडंसं हे करून घ्यायचं, गाळूनच घ्यायचं. तर मिक्स करून घेते मी छान. आणि आता हे गुळाचं पाणी आपण याच्यामध्ये टाकून छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि घट्ट एकदम गोळा बनवून घ्यायचा आहे. आपल्याला शक्यतो आता एवढंच पाणी बस होईल, पण जर कमीच पडलं तर थोडंसं साधं टाकलं तरी चालेल. तर आपण आता हा मळून घेऊ छान. कोमट होऊ द्यायचं गुळाचं पाणी. तर मळून घेते मी आणि थोडं थोडं मळत आल्यानंतर जे आपण बडीसोप भाजून आपण पूड केली होती ती बडीसोपची पूड पण टाकायची. मस्त सुगंध सुटला आहे आपला बडीसोपचा आणि छान कापण्या होतात बडीसोप टाकल्यामुळे. अतिशय एकदम पारंपरिक पद्धतीनं केलं जातं. तर हे बघा, मी पूर्ण पाणी टाकलेलं आहे आता. तर याच्यामध्ये थोडंसं मी पाणी घेऊन आणखी मळून घेते याला. हे अशा पद्धतीनं आपण घट्ट गोळा एकदम हा मळून घेतलेला आहे. तर ह्याला आता आपण 5 ते 10 मिनिट छान असं झाकून थोडंसं मुरू देऊ आणि नंतर लाटायला घेऊ. तर 10 मिनिट झालेला आहे. आता आपलं पीठ पण छान मुरलेलं आहे.
असं घट्ट मळून घ्यायचं आहे. तर आता याच्यातला आपल्याला एक गोळा एवढा काढून घ्यायचा आहे. तर हे असा गोळा बनवून घ्यायचा आहे आपल्याला. तर हवं असेल तर तेल टाका किंवा उगी थोडंसं तुम्ही पीठ पण टाकलं तरी चालतंय. आणि पीठ टाकून आपल्याला लाटून घ्यायचं आहे याला जाडसर. आपण जशी चपाती लाटतो त्या पद्धतीनं लाटायचं नाही, थोडंसं जाडसर लाटायचं. घट्ट मळ्यामुळे आणि गुळाचं पाणी असल्यामुळे लाटायला थोडंसं जड जातं, पण घ्यायचं लाटून. तर अशाच पद्धतीनं मी लाटून घेते. तर हे आपल्याला इतकं असं जाड लाटायचं आहे, पातळ करायचं नाही. आणि आता लाटल्यानंतर आपल्याला याच्यावरती खसखस टाकून घ्यायची. हे अशा पद्धतीनं खसखशीमुळे एकदम छान लागतो आपल्या ह्या कापण्या गव्हाच्या, वेगळीच चव येते, त्याच्यामुळं खसखस आवर्जून टाका तुम्ही. तर हे अशा पद्धतीनं आपण खसखस टाकून वरून असा हलक्या हाताने आपल्याला बेलना आणखी फिरवून घ्यायचं आहे हे अशा पद्धतीनं. आणि आता हे असं लाटून घेतल्यानंतर आपल्याला याच्या कापण्या करून घ्यायच्यात सुरीच्या साहाय्याने. तुम्हाला हवे असेल तर ह्या बाजूच्या तुम्ही कडा काढू शकता, पण काय हरकत नाही, मी काढत नाही. याच्यामध्येच परत आणखी ते गोळा करून परत त्याचा आणखी लाटायचा त्रास होतो, त्याच्यामुळे मी ठेवलेला आहे. तर हे अशा पद्धतीनं आपण आता कापण्या करून घेऊ आणि सगळ्या एकदम करून घ्यायच्यात आपल्याला, म्हणजे तळायला सोपं जातं. हव्या त्या आकारामध्ये करून घ्या. तर मी शंकरपाळ्याच्या आकारामध्ये करून घेणार आहे हे अशा पद्धतीनं. हे अशा पद्धतीनं मी कापण्या एका ताटामध्ये काढून घेतलेल्या आहेत. तर अशाच पद्धतीनं सगळे मी कापण्या करून घेणार आहे. ह्या अशा पद्धतीनं आपण सगळ्या कापण्या करून घेतलेल्या आहेत. आणि इकडे तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल छान एकदम कडकडीत गरम होऊ द्यायचं आणि आपल्याला नंतर मध्यम गॅसवर ठेवायचं आहे आणि नंतर आपल्याला तळून घ्यायचं. हे अशा पद्धतीनं आपण छान सोडून घ्यायचं आहे आणि सोनेरी कलरवर आपल्याला याला तळून घ्यायचं आहे. ज्यावेळेस आपण तेल एकदम कडकडीत गरम करतो त्यावेळेला थोडासा गॅस कमी करायचा नंतर, म्हणजे छान आतपर्यंत आपल्या खुसखुशीत कापण्या होतात. तर तळून घेऊ पूर्ण. छान उलटून पालटून घ्यायचं आहे आपल्याला याला.
तर हे अशा पद्धतीनं आपल्या आषाढ महिन्यातलं पहिलं तळण तळून झालेलं आहे. तर ह्या गव्हाच्या कापण्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.